श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं घर हे कधीच आपलं नसतं. म्हणजे हक्कानं जरी म्हटलं की हे माझं घर आहे, परंतु ते घर आपलं कधीच नसतं. त्या घरामध्ये जरी आपल्या घर जरी असलं तरी देखील त्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू असतात. त्यामुळेच मी अगोदरच म्हटलं की आपलं घर हे आपलं कधीच नसतं. म्हणजे त्या घरामध्ये प्रत्येक एखादा जीव असा असतो की तो हक्काने त्या घरामध्ये राहत असतो. म्हणजे कोणताही जीव असू द्या, मग ती मुंगी असू द्या किंवा पाल असू द्या किंवा कोणताही एखादा कीटक आला घरामध्ये तर तो हक्काने राहत असतो. म्हणजे अशा पद्धतीने म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की आपलं घर हे आपलं कधीच नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये कितीही साफ स्वच्छता जरी केलेली असते, किती साफसफाई जरी सतत दररोज जरी करत असाल तरी देखील तुम्हाला कळत न कळत कुठे ना कुठेतरी त्या घरामध्ये एखादा जीव हा दिसतच असतो. म्हणजे तुम्ही अचानक पाहिला तरी देखील किंवा एखादा बारकाईने जरी पाहिलं तरी देखील तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादा जीव हा नक्कीच दिसत असतो. तर तेच जीव आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की घरामध्ये काळी मुंगी येणं किंवा लाल मुंगी येणं किंवा पाल येणं हे शुभ असतं की अशुभ असतं. कधी कधी काय होत असतं की ज्यावेळेस अचानक आपण घरामध्ये पाल पाहतो त्यावेळेस खूप घाबरतो, कारण ज्यावेळेस अचानक समोर पाल दिसते त्यावेळेस एकदम ओरडतो किंवा एकदम दचकन घाबरत असतो, एकदम तोंडातून आवाज निघत असतो, बाप रे पाल. म्हणजे अशा काही गोष्टी असतात की ती घरामध्ये आपल्या वावरत असतात, आपल्या घरामध्ये राहत असतात अशा पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की घरामध्ये काळी मुंगी निघणं, काळी मुंगीचं वावर असणं किंवा लाल मुंगीचा वावर असणं किंवा घरामध्ये पाल असणं शुभ असतं की अशुभ असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही पाहणार आहोत की काय शुभ आहे, काय अशुभ आहे. तर सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये कितीही टापटीपणा किंवा कितीही स्वच्छता असली तरी देखील मुंग्या ह्या असतातच. आता मुंग्या कुठून येतात, त्या काय कशासाठी येतात हे कोणीही सांगू शकत नाही. घरामध्ये थोडं कुठेतरी गोड सांडलेलं असलं की तेथे आपोआप मुंग्या येतात आणि ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये मुंग्या आलेल्या असतात त्यावेळेस लगेचच आपण कधी कधी का होत असतं की लाल मुंगी जर घरामध्ये आलेली असेल तर ती चावती जोरात, त्यामुळे ज्यावेळेस त्या मुंग्यांना खूप घाबरतात. लाल मुंगी घरामध्ये आली की सर्वजण घाबरत असतात, कारण लाल मुंगी जशी लाल रंगाची असते त्या पद्धतीनेच कडक देखील असते. त्यामुळे ज्यावेळेस मुंगी चावते त्यावेळेस खरंच तोंडातून आवाज निघत असतो. अशा मुंग्या घरामध्ये आल्यानंतर शुभ असतं की अशुभ असतं? तर ज्या वेळेस घरामध्ये काळी मुंगी निघते, घरामध्ये काळ्या मुंगींचा वावर होतो, तर त्यावेळेस काळी मुंगी ही प्रत्येकाच्या घरामध्ये शुभ संकेत असतो. म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही चांगलं घडणार असतं, एखादा चांगला संदेश येणार असतो किंवा एखादी गुड न्यूज मिळणार असते. त्यासाठी काळ्या मुंग्या ज्यावेळेस घरामध्ये येतात त्यावेळेस त्या घरातील प्रत्येक लोकांनी समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये आता सुख, शांती, समाधान किंवा एखादी चांगली बातमी समजणार आहे. अशा दररोज कोणाच्याच घरामध्ये काळ्या मुंग्या नसतात. अचानक काळ्या मुंग्या येत असतात आणि अचानकच काही दिवस राहिल्यानंतर त्या काळ्या मुंग्या निघून जात असतात. किंवा तुम्ही आता असा विचार कराल की ज्या वेळेस काळी मुंगी ही शुभ संकेत असतो, मग आम्ही आमच्या घरामध्ये काळ्या मुंग्यांना ठेवूनच घ्यायचं आहे का किंवा त्यांना घरातून बाहेर काढायचं नाही का? तर असा अजिबात नाही, कारण काळी मुंगी ही लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि काळी मुंगी ही अचानक येत असते. तर ज्यावेळेस काळ्या मुंग्यांचा घरामध्ये वावर होतो त्यावेळेस घरामध्ये काळी मुंगी ही सतत जिथे गोड सांडलेलं असेल तिथे पटकन पोहोचत असते. आणि प्रत्येकाचा जीव हा महत्त्वाचा आहे, म्हणजे आपला जसा मानवजातीचा जसा जीव महत्त्वाचा आहे, म्हणजे त्यासाठी मानवासाठी जीवन जगण्यासाठी अन्नाची गरज आहे, वस्त्राची गरज आहे, निवाऱ्याची गरज आहे. त्या पद्धतीने प्रत्येक जीवासाठी अन्नाची, पाण्याची गरज असते आणि ते आपापल्या अन्नाच्या शोधात प्रत्येक जीव हा जात असतो. प्रत्येकासाठी आपला जीव जसा महत्त्वाचा असतो त्या पद्धतीने मुंग्या जरी असल्या किंवा पाल जरी असली तरी किंवा कोणताही जीव असला तर त्याच्यासाठी त्याचा जीव हा महत्त्वाचा आहे. आणि त्याबरोबरच त्याचं पोट भरण्यासाठी जसा मानव प्रयत्न करत असतो त्या पद्धतीनेच प्रत्येक जीव हा प्रयत्न करत असतो. आणि त्या पद्धतीनेच आपल्या घरामध्ये देखील ज्यावेळेस मुंग्या येतात त्यावेळेस त्या आपलं पोट भरण्यासाठीच येत असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये काळी मुंगी येत असते असं नसतं. काहींच्या घरामध्ये लाल मुंगी असतात, काहींच्या घरामध्ये काळ्या मुंगी असतात. तर ज्यांच्या घरामध्ये काळी मुंगी असते त्या घरामध्ये शुभ संकेत येणार असतो, त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान येणार असतं, एखादी चांगली बातमी समजणार असते. आणि त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस काळी मुंगी एका लाईनीने येत असते, घरामध्ये एका लाईन करून काळ्या मुंग्या येत असतात, त्यावेळेस जर त्या मुंग्यांच्या तोंडामध्ये अंडी असतील, त्यांची छोटी छोटी अंडी घेऊन मुंग्या जात असतात. मुंग्यांमध्ये प्रचंड एकता असते. एवढी एकता जर मानवजातीमध्ये असते तर खरंच खूप विशेष काहीतरी घडलं असतं. एवढी एकाग्रता त्या मुंग्यांमध्ये, एक एक छोटासा जीव असतो परंतु त्या जीवामध्ये एवढी एकता असते आणि ते एकतेने सर्व काही कामे करत असतात.
आणि ज्या वेळेस तुम्हाला काळ्या मुंगीच्या तोंडामध्ये अंडी दिसतील तर तो सर्वात महत्त्वाचा शुभ संकेत असतो. एवढा शुभ संकेत असतो की तुमच्या घरामध्ये एखादी चांगली बातमी सुद्धा येऊ शकते. अशा पद्धतीचा चांगला आणि शुभ संकेत मानला गेलेला आहे. त्याबरोबरच काळ्या मुंगींना लक्ष्मीचं स्वरूप देखील मानलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि तो शुभ संकेत देत असतो, म्हणजे आम्ही काळ्या मुंग्यांना घरामध्येच ठेवून घ्यायचं का? तर नाही. जर तुम्हाला वाटत असेल की या काळ्या मुंग्यांमुळे आम्हाला त्रास होत आहे तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. मग तुम्ही काय करायचं आहे की काळ्या मुंग्या तुम्हाला तुमच्या घरातून बाहेर लावायच्या आहेत, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की एक घरामध्ये आपण जो गूळ वापरत असतो तो गुळाचा एक छोटासा खडा उंबऱ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. घरामध्ये काळी मुंगी येत आहे म्हणून तिला घरामध्येच ठेवायचं का? तर नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की आपल्या घरातून मुंगी, काळी मुंगी जोपर्यंत तुम्हाला तिचे काही त्रास होत नाही तोपर्यंत तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही काळ्या मुंगीला तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. परंतु ज्या वेळेस तुम्हाला जर वाटत असेल की काळी मुंगी आपल्या घरामध्ये नाही पाहिजे तर त्यावेळेस तुम्ही एक उपाय करायचा आहे. घरामध्ये जो आपला गूळ असतो तो गूळ तुम्हाला तुमच्या घराच्या म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही घरामधून गूळ उंबऱ्याच्या बाहेर ठेवता त्यावेळेस त्या मुंग्या त्या गुळाला लागतात आणि त्या गुळ खाऊन म्हणजे त्यांना देखील थोडंफार अन्न मिळतं. आणि ज्यावेळेस त्या मुंग्या गूळ खाऊन संपतात त्यावेळेस त्या मुंग्या आपल्या रस्त्याने निघून जात असतात. जसं त्या जीवांना येण्याचा मार्ग माहीत असतो त्या पद्धतीनेच त्या जीवांना जाण्याचा देखील मार्ग माहीत असतो. त्यामुळे तुम्ही लगेचच त्या मुंग्यांना त्रास देऊ बसू नका की आपल्या घरामध्ये त्या मुंग्या आलेल्या आहेत, तुम्हाला त्याचा खूप त्रास होत आहे, तर त्यावेळेस तुम्ही मारू नका त्या मुंग्यांना, कारण प्रत्येकाला आपलं जीवन जगण्याचा अधिकार हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही त्यांना अजिबात सुद्धा त्रास द्यायचा नाही. तुम्ही हा उपाय करायचा आहे, तुम्हाला गुळाचा खडा घराच्या बाहेर ठेवायचा आहे आणि त्या आपोआप गुळाच्या वासाने तिथपर्यंत पोहोचतील आणि त्यानंतर त्या तेथून निघून जातील. आता यानंतरचा विषय येतो तो म्हणजे लाल मुंग्यांचा. तर लाल मुंग्या, जसं सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की काळी मुंगी ही लक्ष्मीचं स्वरूप असते, तर त्या उलट आहे. लाल मुंगी ही प्रत्येक ज्या घरामध्ये लाल मुंगीचा वावर असतो, ज्या घरामध्ये लाल मुंगीचा वावर होणार सुरुवात होत असते, ज्या घरामध्ये लाल मुंगी यायला सुरुवात झालेली असते तर त्या घरामध्ये कोणता ना कोणता अशुभ संकेत हा नक्कीच मिळत असतो. म्हणजे ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये लाल मुंगीचा प्रवेश होतो तर ते नकारात्मकतेचा जास्त प्रभाव असतो. म्हणजे ज्या वेळेस घरामध्ये लाल मुंगी दिसायला सुरुवात होते त्या पद्धतीनेच त्या घरामध्ये एखादं संकट येणार असतं किंवा एखादं दुःख होणार असतं, काही घरामध्ये भांडणं लागणार असतात, म्हणजे काही ना काही नकारात्मक गोष्टी त्या घरामध्ये घडण्याचा संकेत असतो. ज्यावेळेस घरामध्ये लाल मुंग्या प्रवेश करतात तर त्यावेळेस त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवास झाल्याची एक चाहूल असते. आणि त्याबरोबरच सर्वच लाल मुंग्या नकारात्मकतेचं प्रतीक असतात असं नाही. ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये लाल मुंगी येते आणि त्यावेळेस तुम्ही जर एक बारीक नजरेने त्याच्याकडे जर पाहिलं तर त्या मुंग्या खूप छोटासा जीव असतो, परंतु ज्यावेळेस त्या मुंग्यांच्या तोंडामध्ये अंडी घेऊन जर लाल मुंग्या चाललेल्या असतील तर ते देखील तुम्हाला शुभ संकेत असतो. परंतु जर लाल मुंगी मोकळीच म्हणजे तोंडामध्ये न अंडी घेता जर जात असेल तर त्यावेळेस मात्र तो अशुभ संकेत मानला गेलेला आहे. हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर लाल मुंगी हे प्रत्येकासाठीच अशुभ आहे, परंतु ज्यावेळेस लाल मुंगीच्या तोंडामध्ये जर अंडी असेल तर तो मात्र शुभ संकेत आहे. आता लाल मुंगी जर घरामध्ये आली तरी कोणालाही आवडत नाही की आपल्या घरामध्ये लाल मुंगीने राहावं किंवा ती लाल मुंग्या घरामध्ये आल्यानंतर कोणीही खुश आनंदी होत नाही. तर प्रत्येकाला त्याची चीड येत असते की ही मुंग्या आपल्या घरातून गेल्याच पाहिजेत. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या घरातून तुम्हाला लाल मुंग्यांना हकलून लावायचं आहे. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे तर त्या मुंग्यांना देखील मारायचं नाही. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जसं आपलं जीवन आहे त्या पद्धतीनेच त्या मुंग्यांचं देखील जीवन आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की थोडीशी साखर दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे आणि त्या लाल मुंग्या देखील त्या साखरेच्या वासाने तिथपर्यंत पोहोचतात आणि त्यानंतर ती साखर खाऊन त्यानंतर निघून जातात. जशा त्या ज्या मार्गाने येत असतात त्या मार्गाने त्या निघून जात असतात. कोणत्या मार्गाने घरामध्ये मुंग्या येतात हे आपल्याला देखील माहीत नसतं. लाल मुंगी ही घरामध्ये कोठून येते हे देखील आपल्याला माहीत नसतं आणि त्यानंतर ती कशी जाते हे देखील आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे घराच्या बाहेर थोडीशी साखर ठेवायची आहे आणि त्यानंतर ती मुंग्या तुमच्या घरातून बाहेर जाते. आता यानंतर विषय येतो घरामध्ये दुसरा एक जीव असतो तो म्हणजे पाल असते. प्रत्येकाच्याच घरामध्ये पाल ही नक्कीच असते. तर पाल असणे हे शुभ आहे की अशुभ आहे? तर घरामध्ये पाल असणे हे शुभ संकेत मानला गेलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुभ संकेत, ज्या घरामध्ये पालीचं वावरण असतं तर त्या घरामध्ये शुभ संकेत मानले गेलेला आहे. आणि त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवाळी, धनतेरस, लक्ष्मीपूजन या दिवशी जर पालीचं तुम्हाला दर्शन घडलं तर हे सर्वात शुभ संकेत असतो. त्यामुळे ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये पालींचा वावर होतो आणि ज्यावेळेस तुम्हाला पाल दिसते ते देखील खूप शुभ संकेत मानला गेलेला आहे. घरातून ज्यावेळेस आपण बाहेर जाताना जरी पाल दिसली तर तो देखील शुभ संकेत मानला गेलेला आहे. आणि ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करत असतो आणि ज्यावेळेस भिंतीवर तुम्हाला पाल दिसते, पालीचं तोंड वरती असतं किंवा तुम्हाला घाबरून पाल भिंतीच्या वरच्या बाजूला जात असते, धावत जात असते, तो देखील तुमच्या बरकतीचा शुभ संकेत असतो, तुमची भरभराटी होण्याचा शुभ संकेत मानला गेलेला आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता काहींच्या अंगावरती पाली पडतात हे देखील तुम्ही ऐकून असाल. तर ज्या वेळेस पाल घरामध्ये असणारी पाल स्त्रियांच्या लेडीजच्या ज्या वेळेस डाव्या खांद्यावरती पाल पडते तर तो शुभ संकेत मानला गेलेला आहे. आणि त्यानंतर पाल ही स्त्रियांच्या ज्यावेळेस उजव्या खांद्यावरती पाल पडते तर तो अशुभ संकेत मानला गेलेला आहे. आता त्याबरोबरच ज्यावेळेस पुरुषांच्या उजव्या खांद्यावरती पाल पडते तर त्यावेळेस तो शुभ संकेत मानला गेलेला आहे. आणि ज्यावेळेस पुरुषांच्या डाव्या खांद्यावरती पाल पडत असते तर तो अशुभ संकेत मानला गेलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुमच्या अंगावरती पाल पडणं हे देखील महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकाच्याच अंगावरती पाल पडत नाही, कारण पाल हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. जेवढ्या प्रत्येकाच्याच अंगावरती पाल पडत नाही, ज्या व्यक्तीच्या अंगावरती पाल पडत असते त्या व्यक्तीसाठी पाल हे शुभ संकेत असतो. त्यामुळे पाल, आता पाल शुभ आहे, घरामध्ये पाल आहे म्हणून शुभ संकेत मिळत आहेत. तर यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल की पाल शुभ आहे म्हणजे आम्ही घरामध्ये पाल पाळायची का, किंवा आम्ही घरामधून पाल हकलूनच द्यायची नाही का, तर असं नाही. तर तुम्हाला जर वाटत असेल की या पालींमुळे आम्हाला देखील काही नुकसान होऊ शकतं आणि खरोखरच ज्यावेळेस आपण पाल पाहतो त्यावेळेस सर्वांनाच भीती देखील वाटत असते. आणि जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल की पालीमुळे देखील काही लोकांना त्रास होतो, तर त्यावेळेस तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये असणाऱ्या झाडूने कधीही पाल हकलून लावायचे नाही किंवा पालीला मारायचं देखील कधीही नाही. कारण कधीही पालीला मारल्यानंतर तुमच्या घरामध्ये अशुभता पसरली जाते, नकारात्मक ऊर्जाने घर भरून जातं, त्यावेळेस घरामध्ये संकट आणि फक्त संकटेच येत राहतात. त्यामुळे तुम्हाला घरामधून पाल हकलून लावायचे असेल तर तुम्ही एक दिशा दाखवा आणि एक छोटीशी काठी घ्या आणि त्याने त्या पालीला फक्त हलवायचे आहे आणि त्याने पालीला एक दिशा दाखवायची आहे आणि त्या दिशेने तिला घरातून बाहेर काढायचं आहे. पालीला अजिबात कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवायची नाही, कोणत्याही प्रकारचं दुःख होईल अशा पद्धतीने तिला त्रास द्यायचा नाही. ज्या पद्धतीने आपला हक्क आहे त्या पद्धतीनेच त्या जीवाचा देखील हक्क असतो. जर तुम्हाला तुमच्या घरामधील पाल हकलून द्यायचे असेल तर गावाकडे असे उपाय केले जातात. आमच्या माहेरामध्ये देखील असे उपाय केले जात होते की घरामध्ये जर पाली दिसायला लागल्या तर ज्या कोपऱ्यामध्ये पाल सतत दिसत असते तर त्या कोपऱ्यामध्ये मोर पिसारा लावला जायचा किंवा मोर पिसाऱ्याला पाल ही खूप घाबरते असं देखील म्हटलं जायचं. आणि त्यानंतर अंड्याचं टरफल असतं, जे अंड्याच्या वरच्या बाजूचं कवच असतं, ते देखील घरामध्ये लावल्यानंतर पाल त्याला देखील घाबरून जाते. असा देखील गावाकडे आमच्या उपाय केला जायचा. त्याबरोबरच अजून कांद्याचं जे टरफल असतं त्या कांद्याच्या टरफलातून देखील दुर्गंध बाहेर येत असते आणि त्या कांद्याच्या टरफलातील वासामुळे देखील पाल ही घरातून बाहेर पळून जाते. असे उपाय केल्यानंतर सुद्धा घरातून पाल ही निघून जाण्यास मदत होत असते. हे छोटे छोटे उपाय असतात आणि ज्या पद्धतीने आपलं घर आपलं हक्काने आपण त्या घरामध्ये राहत असतो त्या पद्धतीनेच हे जीव महत्त्वाचे आहेत, ते देखील जीव आपल्या घरामध्ये हक्काने राहत असतात. त्यामुळे आपण त्या जीवाला कोणत्याही अजिबात सुद्धा कोणत्याही प्रकारचा त्रास न देता घरातून हकलून लावायचे आहेत. ज्या पद्धतीने पाल्यांचा पाल कधी कधी तुम्ही ऐकलं असेल की पाली बोलताना किंवा त्यांचा आवाज टिकटिक करून आवाज येत असतो, तर त्यावेळेस हा आवाज ऐकणं देखील खूप शुभ संकेत मानला गेलेला आहे. ज्या लोकांना पालींचा आवाज येत असतो त्या लोकांच्या कानी एखादा शुभ संकेत पडणार असतो किंवा एखादी चांगली बातमी त्या लोकांच्या कानी पडणार असते. हा देखील त्या पालींच्या आवाजाचा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाचा जीव हा समान आहे, त्यामुळे कोणत्याही जीवाला कधीही त्रास होईल असं कोणीही वागायचं नाही. जरी मानवाला किंवा व्यक्तीला एखाद्या जीवाला सर्वात जास्त बुद्धी आहे म्हणून त्या जीवाने दुसऱ्या जीवाला त्रास देणं हे कोणत्याही देवाला किंवा कोणालाही स्वीकार नाही. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक जीवाचा आदर केलाच पाहिजे. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक जीवाचं रक्षण केलं पाहिजे. तुम्हाला अडचण होत आहे तर तुम्ही तेथून त्या जीवाला हकलून लावा, परंतु त्याला मारू अजिबात सुद्धा नका. तर एवढीच माहिती तुम्हा सर्वांना सांगायची होती. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मी तुमची मनापासून क्षमा मागते. तुम्ही सदैव सुखी राहा, समाधान हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.